सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता शकुंतला राघव आणि सिंधूचं काही ऐकण्यासाठी तयार नसते आणि आता राजश्रीला ती कॉलेजमधून बाहेर टाकणार असल्याचे आता राघव सिंधूच्या लक्षात येते. तेव्हा आता राघव सिंधू विचार करतात की आता काहीही करून आईला निर्दोष सिद्ध करणं खूप अवघड झालं आहे. तेव्हा आता सिंधू गणपती बाप्पाला म्हणते की बाप्पा तूच आता काहीतरी मदत कर, कारण आमची बाजू सत्याची आहे. सिंधू म्हणते की असत्यावरती सत्याचा कायम विजय होऊ दे बाप्पा आणि आईला न्याय मिळवून दे. राघव आणि सिंधूचे ते बोलणे चालू असतानाच पाठीमागून शकुंतला तिथे येते आणि म्हणते की बाबो आता चमत्कार करण्याची वेळसुद्धा निघून गेली आहे, असे म्हणत आता शकुंतला ही खुर्चीवर बसते. शकुंतला म्हणते की खोट्या माणसाची साथ देवसुद्धा देत नाही डॉक्टरीन बाई, तेव्हा चमत्कार कसा होणार. त्यानंतर आता शकुंतला बाई तिने आणलेली ती फाईल उघडते आणि म्हणते की तुमच्या आईंना कॉलेजमधून काढून टाकण्यात आलंय, त्याचं हे पत्र आहे, असे म्हणत आता शकुंतला त्या पत्रावरती साईन करू लागते. तर आता शकुंतला सही करू लागतात. सिंधू विचार करते की बाप्पा प्लीज तू काहीतरी चमत्कार कर आणि हे सगळं थांबव. आणि तेवढ्यात थांबा असे म्हणत साळुंके मॅडम तिथे येतात. तेव्हा सही करत असलेली शकुंतला ही साळुंके टीचरकडे बघते. तर आता साळुंके टीचर तिच्या आईला घेऊन तिथे आलेली असते आणि शकुंतलाला मोठा धक्का बसतो. इकडे आता काकू आणि रत्नाकर हॉलमध्ये बसलेले असतात आणि तेवढ्यात राजश्री आता तिची कपड्यांची बॅग भरून आता तिथे येते. तेव्हा रत्नाकर आणि काकू अवाक होऊन राजश्रीकडे बघू लागतात. तेवढ्यात आता काकू मोठे डोळे करत म्हणते की हे काय, कुठे निघालीस राजश्री तू? तेव्हा राजश्री म्हणते की मी घर सोडून चालली. ते ऐकून राणी सगट काकू रत्नाकरला मोठा धक्का बसतो. तर आता काकू आणि रत्नाकर उठून उभा राहतात. तेव्हा राजश्री म्हणते की आता मी माझ्या बहिणीकडे जायचं ठरवलं आणि त्यानंतर मग काय करायचं ते ठरवील. आणि राजश्री आता ती औषधाची स्ट्रीप आता रत्नाकरला देते आणि म्हणते की हे तुमचे औषधं, वेळेवर औषधं घेत जा. राजश्री म्हणते की माझ्यामुळे तुमची खूप बदनामी झाली आणि मी जर इथे राहिले तर सतत त्या गोष्टी आठवत राहतील. राजश्री म्हणते की तेव्हा मला आता तुम्हाला जास्त त्रास द्यायचा नाही म्हणून मी हे घर सोडून जाते. इकडे आता साळुंके टीचर तिच्या आईला शकुंतला समोर आणते. तर आता सिंधू लगेचच साळुंके टीचरच्या आईला बसायला खुर्ची देते आणि म्हणते तुमची तब्येत ठीक आहे ना? तर तिची आई म्हणते ठीक आहे. ते ऐकून आता शकुंतला म्हणते की तुम्ही इथे काय करता या वेळेला? तेव्हा लगेचच ती साळुंके टीचरची आई म्हणते की मी सविता साळुंके. आता त्या साळुंके टीचरची आई सिंधूला हात जोडून मला माफ करा असे सांगत म्हणते की आमच्यामुळे तुमच्या आईला आणि तुम्हाला त्रास झाला.
साळुंके टीचरची आई म्हणते की माझी मुलगी असत्याची साथ कधीच देणार नाही, तेव्हा आमच्यामुळे त्रास झाला तेव्हा माफ करा आम्हाला. तेवढ्यात साळुंके टीचर म्हणते की तुमच्या आईने कॉफी केलेली नाहीये आणि त्यांच्या पर्समध्ये ज्या कॉफीच्या चीट सापडल्या त्या सर्व मीच ठेवल्या होत्या. ते ऐकून आता प्रिन्सिपल सगट शकुंतलाला मोठा धक्का बसतो. साळुंके टीचर सिंधूला म्हणते की तुमचं खरंच खूप मोठं मन आहे, काहीही संबंध नसताना तुम्ही माझ्या आईचा जीव वाचवला, तेव्हा जर मी तुमच्याशी खोटं वागले तर देवसुद्धा मला माफ करणार नाही. ते ऐकून लगेच आता राघव साळुंके टीचरचे आभार मानतो. शकुंतलाकडे बघत राघव म्हणतो की साळुंके टीचर, तुम्ही तुमची चूक मान्य केली म्हणून माझी आई निर्दोष सिद्ध झाली. तर आता शकुंतला म्हणते की आमचा नाद करायचा नाही बरं का, आणि झाला तो तमाशा खूप झाला आता इथे. तेव्हा आता साळुंके टीचर म्हणते की शकुंतला मॅडम, झाला तमाशा तो आता पुरे झाला, मला सुद्धा आता या पवित्र वास्तूत तमाशा नकोय आणखी. साळुंके टीचर म्हणते की ज्ञानदानाचं पवित्र काम सोडून मी चुकीचं काम करायला निघाली होते, तेव्हा आता मला माझी चूक समजली आणि मी जर इथे राहिली तर माझं मन मला खात राहील, तेव्हा आत्ताच मी राजीनामा देते असे आता साळुंके टीचर शकुंतलाला बोलते. तेव्हा शकुंतलाला आणखी एक धक्का बसतो. असे म्हणत आता त्या राजीनामाचे लेटर ती साळुंके टीचर शकुंतलाकडे देते. इकडे आता राजश्री एक चिठ्ठी रत्नाकडकडे देते आणि म्हणते की ही चिठ्ठी तुम्ही सिंधूला द्या आणि तिला म्हणावं मला माफ करता आलं तर माफ कर. राजश्री म्हणते की वहिनी, माझ्यामुळे तुम्हाला चार लोकांमध्ये मान खाली घालावी लागली आणि माझ्यामुळे आपल्या कुटुंबाला सर्व मानहानी सहन करावं लागली, तेव्हा त्याची मी शिक्षा माझ्या स्वतःला देते असे राजश्री काकूला बोलते. इकडे आता सिंधू म्हणते की आमचा तर माणुसकीवरचा विश्वासच उडाला होता, पण तुम्ही माणुसकी या जगात अजूनही शिल्लक आहे हे दाखवून दिलं. तेव्हा लगेचच साळुंके टीचर म्हणते की याचं श्रेय सर्व श्रेय माझ्या आईंना जातंय, नाहीतर माझ्याकडून खूप मोठं पाप घडलं असतं. तेव्हा सिंधू म्हणते की साळुंके टीचर, स्वतःची चूक मान्य करायला खूप मोठं मन लागतं आणि तुम्ही ते करून दाखवलं तेव्हा तुमचं खूप मोठं मन असल्याचे सिंधू आता साळुंके टीचरला बोलते. तर आता लगेच साळुंके टीचर म्हणते की डॉक्टर, मी ही चूक केली ना तर मी या पापात अजिबात भागीदार नव्हते. तेवढ्यात आता शकुंतला म्हणते की साळुंके टीचर, तुम्ही राजीनामा दिला ना तेव्हा निघा आता. तर लगेचच साळुंके टीचर म्हणतात की चल आई. लगेचच आता टी टीचर निघून जातात. इकडे शकुंतला ते शाळेतून काढून टाकण्याचं राजश्रीचं लेटर फाडते आणि सिंधूला सांगते की विहीनबाई उद्यापासून कॉलेजला येऊ शकतात. तर आता लगेचच राघव आणि सिंधू बाहेर येतात. तर आता शकुंतला विचार करते की डॉक्टरीनबाई, तुम्ही तर फक्त एक डाव जिंकलाय, लढाई तर आम्ही जिंकणार आहे. इकडे आता राघव आणि सिंधू बाहेर येऊन पुन्हा साळुंके टीचरचे आभार मानतात. तेवढ्यात राघवला फोन येतो आणि अर्जंट राघवला बोलावणं पाठवलेलं असतं. राघव आता सिंधू आणि त्या सगळ्यांना सांगतो की मला निघावं लागेल, महत्त्वाचं काम आहे. तर सिंधू म्हणते ठीक आहे राघव, तुम्ही जा, मी येते. इकडे आता जे साळुंके टीचरची आई साळुंके टीचरला बोलू लागते आणि म्हणते की ज्योती, अगं तू असं करताना तुला काही वाटतं का? अगं शिक्षक असे ज्ञानदानाच्या कामात जर मोहाला बळी पडले पडले तर कसं होणार? तेव्हा आता साळुंके टीचर पुन्हा तिच्या आईची माफी मग मागते. साळुंके टीचर म्हणते की मी हा अपराध स्वतःहून केलेला नाही आहे, माझा नाविलाज झाला. सिंधू म्हणते की पण वेळेवरती तुम्हाला तुमच्या चुकीची जाणीव झाली, पण आता मला सांगा ना, खरा गुन्हेगार कोण आहे? कोणी तुम्हाला हे असं करायला सांगितलं? तर आता साळुंके टीचर म्हणतात की एक मॅडम त्या दिवशी मला भेटायला आल्या होत्या, त्यांनी मला हे सर्व करायला सांगितलं. मी त्यांना विरोध केला, पण त्यांनी मला कॉलेजमधून टाक काढून टाकण्याची धमकी दिली. साळुंके टीचर म्हणतात की मग त्यांनी धमकी दिल्यामुळे आमच्या घरात कमावती फक्त मीच आहे आणि आमच्याकडे जास्त सेविंगसुद्धा नाही आहे, मग मी काय करणार? तेव्हा आता साळुंके टीचरची आई म्हणते की मग तू तुझे सगळे तत्व बाजूला ठेवून खोट्याची साथ दिली का ज्योती? तेव्हा आता साळुंके टीचर म्हणते की त्यावेळेस मी घाबरले होते आणि कशाचं पण सोंग आणता येतं पण पैशाचं सोंग नाही आणता येत, आणि म्हणून मी मनावर दगड ठेवून हा निर्णय घेतला. तर सिंधू म्हणते की मला एक सांगा ना, त्या बाई कशा दिसत होत्या? तेव्हा आता साळुंके टीचर म्हणते की त्यांनी चेहऱ्याला स्कार्फ गुंडाळला होता आणि डोळ्याला गॉगल लावला होता आणि त्या व्हीलचेअरवर बसून इथे आल्या होत्या. त्यांनी मला पैसे दिले आणि त्या निघून गेल्या. तर आता स्कार्फ बांधल्यामुळे त्यांचा आवाज कसा आहे याचा ना मला खरा अंदाज आला नाही. इकडे आता सिंधू विचार करते की व्हीलचेअरवर म्हणजे त्या मधुताई तर नसेल ना, पण त्या तर आता बऱ्या झाल्यात. इकडे आता पर्समधून ती साळुंकी टीचर एक कानातलं बाहेर काढते आणि म्हणते की डॉक्टर मॅडम, त्यांच्या एक कानातलं इथं त्यावेळेस त्या आल्या होत्या पडलं होतं आणि मी त्यांना ते द्यायला गेले, पण तोपर्यंत त्या गाडीत बसून निघून गेल्या होत्या. असे म्हणत आता ती साळुंकी टीचर त्या मधूचे कानातले आता सिंधूकडे देते आणि पटकन आता सिंधू ते कानातले ओळखते. साळुंकी टीचर म्हणते की याचा जर काही उपयोग होणार असेल तर ते तुमच्याकडे ठेवा. तेव्हा लगेचच ते कानातलं घेत सिंधू म्हणते की thank you. आणि आता सिंधू विचारात पडते ते की ते कानातलं कुणाचं आहे. इकडे राजश्री जाऊ लागतात. सिंधू पुढे येत म्हणते की आई तुम्ही कुठे निघालात? तेवढ्यात पाठीमागून राघव तिथे येतो आणि म्हणतो आई तू कुठे निघालीस अशी? काकू म्हणते की अरे ती प्रायचित्त घ्यायला जाऊ राहिली, तिच्यामुळे आपल्याला मान खाली घालावी लागली ना, आपल्या घराण्याची प्रतिष्ठा तिच्यामुळे धुळीला मिळाली म्हणून तिने स्वतः घर सोडून जाण्याचा निर्णय घेतलाय. काकू म्हणते की नका अडवू तिला, जाऊ द्या. तर सिंधू म्हणते की आई कुठेही जाणार नाहीये आणि आई तुम्ही निर्दोष सिद्ध झाला आहात तेव्हा तुम्ही स्वतःला दोष देऊ नका. ती ऐकून आता राजश्रीला मोठे हास्य वाटते. सिंधू म्हणते की आणि कॉलेजमधून सुद्धा तुम्हाला काढलेलं नाहीये. तेव्हा आता रत्नाकर म्हणतो म्हणजे राजश्रीने कॉपी केलेली नाहीये? तर सिंधू म्हणते नाही बाबा. सिंधू म्हणते की सगळे पुरावे आईंच्या विरोधात होते, पण ते म्हणतात ना काही जरी झालं तरी सत्य लपून राहत नाही. सिंधू म्हणते की आणि आजच तसंच काहीतरी झालंय असे म्हणत घडलेली सर्व हकीकत आता सिंधू ही रत्नाकर आणि काकूसमोर सगळ्यांना सांगते. तेव्हा राजश्रीला खूप हायसे वाटलेले असते आणि आज राघव आणि सिंधूमुळे राजश्री निर्दोष सिद्ध झालेली असते.
ते ऐकताच आता राजश्री म्हणते की अगं सिंधू, किती करतेस तू माझ्यासाठी आणि तुझे आभार कसे मानावे तेच मला काही कळत नाही. सिंधू म्हणते की एकदम सोपं आहे आई, तुम्ही आता कॉलेजला जायची तयारी करा. तर आता राजश्री म्हणते की नाही सिंधू, मी आता कॉलेजला जाणार नाही आणि हे मी तुला कालच सांगितलं, तेव्हा आता मी माझा निर्णय बदलणार नाही. सिंधू म्हणते की आई, तुम्ही मनापासून अभ्यास करतात आणि परीक्षेमध्ये तुम्हाला पन्नासपैकी पस्तीस मार्क्स मिळालेत. ते ऐकून आता सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. ते ऐकताच आता मधू म्हणते की अरे वा आई, कॉंग्रॅच्युलेशन्स आणि आता तर तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करायलाच हवं. इकडे आता राजश्री म्हणते की आता राघव, माझ्यामुळे तुम्हाला कोणतीच बोलणी खावी लागणार नाही आणि मानही खाली घालावी लागणार नाही, पण नाही, मी आता कॉलेजमध्ये पुढे शिकणारही नाही. राघव म्हणतो का आई? तर राजश्री म्हणते की हे बघ, जेव्हा राघव मी शिकण्याचा निर्णय घेतला होता तेव्हा मला वाटलं होतं की तुझ्या बाबांना खूप आनंद होईल. मला वाटलं होतं की त्यांना माझा अभिमान वाटेल, पण त्यांना माझी लाज वाटायला लागली होती आणि त्यांच्या डोळ्यामध्ये असलेला राग आता मला नाही सहन होत राघव, असे राजश्री बोलते. म्हणून मी ठरवलंय आता कुणाच्याच इच्छेविरुद्ध मी आता काहीच करणार नाही. तेव्हा आता सिंधू म्हणते की बाबा, आईंना परीक्षेत चांगले मार्क्स मिळाले आणि त्यांनी सिद्ध केलं की त्या शिकू शकतात, तेव्हा प्लीज त्यांना शिकण्यासाठी थांबू नका, असे सिंधू आता रत्नाकरला बोलते. एवढ्यात आता रत्नाकर सिंधूला म्हणतो की राजश्रीला किती टक्के मिळाले? तर सिंधू म्हणते सत्तर टक्के बाबा. आणि ते ऐकताच रत्नाकर आता राजश्री समोर येतो आणि म्हणतो की मला सिंधूचं म्हणणं पटलंय आणि पुढे तू तुझं शिक्षण पूर्ण कर Rajshri, I am proud of you. ते ऐकताच आता राजश्री सगट सिंधू आणि राघवला आनंदाचा चौथा मोठा धक्का बसलेला असतो. तर आता राजश्री म्हणते की तुम्ही मला हे सांगताय? तर रत्नाकर म्हणतो हो, या आधीच मी हे सर्व करायला हवं होतं, पण आता तीच चूक सुधारण्याचा मी प्रयत्न करतो, असे रत्नाकर राजश्रीला बोलतो. तर आता ते ऐकून काकू आणि मधूच्या काळजाला ठेच पो लागलेली असते. तर आता पटकन राजश्री ही रत्नाकरला मिठी मारते. तर राघव सिंधू खूप खुश झालेले असतात आणि आता सिंधू राघवचे सुद्धा आभार मानते. तेव्हा आता राघव म्हणतो मी काय केलं? सिंधू म्हणते की तुम्ही जर माझी साथ दिली नसती तर मी हे कधीच सिद्ध करू शकले नसते. आणि आता इकडे रत्नाकर आणि राजश्री एकमेकाला मिठी मारतात. तेव्हा आता राघव आणि सिंधू खो खाकरून लगेचच रत्नाकर आणि राजश्रीला भानावर आणतात. तर आता सिंधू म्हणते की आईंना खूप छान मार्क्स मिळाले, त्याचा आता आपण थोडंसं सेलिब्रेशन करूया ना. तर आता काकू म्हणते की राजश्रीला चांगले मार्क्स मिळाले. राजश्री म्हणते की वहिनी, माझं शिक्षण पूर्ण व्हावं हे माझंच नाही तर माझ्या बाबांचं सुद्धा स्वप्न होतं आणि माझ्या बाबांच्या स्वप्नासाठी मी कधी खोटं वागेन का असं. तर आता सिंधू लगेचच विचार करते की या सगळ्यांमध्ये मा पाठीमागे कोण आहे, खरा गुन्हेगार कोण आहे हे आता शोधायलाच हवं. इकडे आता सिंधू तिच्या रूममध्ये जाऊ लागते. त्याच वेळेस सिंधू विचार करते की साळुंके मॅडमने सांगितलं होतं की तिला हे जे करण्यासाठी ज्या व्यक्तीने सांगितलं तिने त्याचा चेहरा झाकलेला होता, पण मग ती व्हीलचेअरवर बसून का येईल असे आता सिंधू विचार करत असते आणि पुढे पुढे जात असते. तेवढ्यात आता ते दुसरे मधूचे कानातले खाली पडलेले असते आणि ते कानातल्यावरती आता सिंधूचा पाय पडतो. तर आता पटकन सिंधू ते दुसरे कानातले उचलते आणि ते कानातले बघताच आता सिंधू पटकन तिची पर्समधून ते साळुंकी टीचरने दिलेले दुसरे कानातले बाहेर का आपल्या हातावरती ठेवते आणि आता ते दोन्ही कानातले एकदम सारखे असतात. म्हणजे हे जे काही केलं हे याचा मागचा खरा गुन्हेगार म्हणजे मधू असल्याचे आता सिंधूच्या पटकन लक्षात आलेले असते. हे कानातले अगदी सेम टू सेम आहेत, म्हणजे याचा अर्थ साळुंके टीचरला पैसे खाऊ घातले ते घातले कुणी तर मधूने, हे आता सिंधूच्या लक्षात आलेले असतं. तर आता सिंधू ते कानातले घेऊन रेश्माकडे येते. रेश्मा टेबलवर बसलेली असते तेव्हा एक कानातले दाखवत सिंधू म्हणते की रेश्मा, हे कानातले तुझं आहे का? तर रेश्मा आता ते कानातले बघते आणि म्हणते की नाही, या असल्या टाईपचे कानातले मी घालत नाही. तर आता सिंधू म्हणते की अगं काही नाही, मला हे चालता चालता इथे कानातलं सापडलं होतं, मला वाटलं ज्याचा असेल त्याला द्यावं. तेव्हा रेश्मा म्हणते की सिंधू, तू हे राणी वहिनीला विचारायला हवंस. रेश्मा म्हणते की त्याच अशा टाईपचं कानातलं घालतात. तेव्हा आता लगेच सिंधूला साळुंके टीचरचे बोलणे आठवते. सालू साळुंके टीचर म्हटल्या होत्या की त्या मॅडम इथे आल्या होत्या आणि त्या दिवशी त्यांच्या कानातलं इथं पडलं होतं, त्या व्हीलचेअरवर बसून आल्या होत्या आणि त्यांनी मला पैसे दिले आणि त्या निघून गेल्या. त्यानंतर आता सिंधू ही विचार करत पुढे पुढे जाऊ लागते आणि आता सिंधू म्हणते की मधुताईला मी हे कसं विचारू, पण आता डेअरिंग करून सिंधू एक कानातलं घेऊन मधुसमोर येते आणि म्हणते की मधुताई, हे कानातलं तुमचं आहे का हे हिअरिंग? तेव्हा आता मधू म्हणते की हो, ते माझंच आहे, पण आता त्याचा मला काही उपयोग नाही. सिंधू म्हणते का? तर मधू म्हणते की ते दु त्याचं दुसरी जोडी पियर आहे ना, ती हरवली. तेव्हा लगेचच सिंधू दुसरा हात पुढे करत ती दुसरी हिअरिंग दाखवते आणि म्हणते की बघा, ही सुद्धा सापडली. तेव्हा लगेचच उठून उभा राहत मधू म्हणते की हे तुम्हाला कुठं सापडलं? सिंधू म्हणते की मला हे साळुंके टीचरने दिलं. मधू म्हणते की मला हे नाव मी पहिल्यांदाच ऐकलंय. तेव्हा आता मधूला देखील मोठा धक्का बसलेला असतो. तर आता बोट करत सिंधू म्हणते की खोटं बोलू नका मधुताई, तुम्ही मला खाली पाडण्यासाठी आईंचा वापर केला आणि हे सगळं तुम्ही घडवून आणलं. तेव्हा आता मधूला मोठा धक्का बसलेला असतो. तर बोट करत सिंधू म्हणते की यापुढे जर तुम्ही असे वागलात तर ते मी अजिबात सहन करणार नाही. आणि सिंधू ही निघून जाते. इकडे आता राणी दुसरा डाव खेळते आणि राणी सिंधूने मला मुद्दाम खाली पाडण्याचा प्रयत्न केला की आत्ताची आत्ता सिंधूला राणीची माफी मागावी लागेल, नाही तर तिच्या मुलीला घेऊन या घराच्या बाहेर पडावं लागेल. तेवढ्यात आता राघवसुद्धा तिथे आलेला असतो आणि आता काकू, राणी सर्वजण सिंधूकडे बघत असतात. तेव्हा आता राणीच्या पापाचा अखेर हंडा फोडून सिंधू ही हे सर्व राणीने घडून आणल्याचे सत्य कसे काकूसमोर आणते आणि माफी सिंधू नाही तर राणीच आता कशी राणीला सिंधूची माफी मागायला लावते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.